नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या असलोद गावामध्ये मद्यबंदीसाठी तालुका प्रशासनातर्फे गुप्त मतदान करण्यात आलं. या मतदान प्रक्रियेत गावातल्या महिलांनी मद्यबंदीच्या बाजूनं बहुमत दिल्यानं तसा अहवाल देखील जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आला आहे. गावातल्या पुरुषांसह युवकांचंही व्यसनाचं प्रमाण वाढल्यामुळे गावातील मद्य दुकानं बंद व्हावीत अशी मागणी गावातील महिलांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे केली होती. यासाठी महिलांनी आंदोलनं देखील केली. गावात मद्यबंदीचा ठरावही करण्यात आला होता. शेवटी जनमत जाणून घेण्यासाठी तालुका प्रशासनानं अध्यादेश काढून गुप्त मतदानाची प्रक्रिया राबवली. गावातल्या सर्व महिला मतदारांची यादी करत शाळेत दोन मतदान केंद्र उभारून बॅलेट पेपरवर मतदान घेतलं. सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत झालेल्या या मतदानासाठी महिलांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार दीपक गिरासे यांनी काम पाहिलं. यावेळी मतदान केंद्रांवर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
त्यापैकी सहाशे सत्याहत्तर महिला मतदारांनी पाच वाजेपर्यंत मतदान केलं. मत सहा वाजेला आपण मतमोजणी सुरू केली. मतमोजणीमध्ये एकोणपन्नास मते उभ्या बाटलीला मिळाली, सहाशे बारा मते आडव्या बाटलीला मिळाली आणि सोळा मते बाद झाली. याबाबतचा आम्ही स्वयंस्पष्ट अहवाल माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे सादर करणार आहोत.
असल्याच गावामध्ये दारू लई विकत होते. आमच्या गावाचे पोरे लई मरले तरुण तरुण, म्हणून ना आडी बाटली आली तर आम्हाला बहु आनंद झाला. आमच्या गावाने सर्व बायांनी आडी बाटलीला मतदान दिलं तर चांगलंच झालं. आमच्या गाव आता सुधरून जाईल. तरुण पोरे वाचतील तर त्यांच्या आईबापांचं नाव निघेल.